मंदिराचा शिलान्यास व प्रसाद. जिथे मंदिर बांधायचे तिथे प्रथम मंडप उभारून उत्तरेस चार कुंडे बनवावी. कुंभन्यास, इष्टका न्यास, द्वार व स्तंभ यांचे आश्रय घेतलेला पायात वीट अथवा चौकोनी दगड स्थापावा. 9 कलश स्थापावे. तांब्याचे असल्यास उत्तम, अन्यथा मातीचे स्थापन. त्यात पाणी, 5 वृक्षाचे रस कशा भरावे. सोने, धान्य, गंध, चंदन आदींनी त्यांची पूजा करावी. आपोहिष्ठा इत्यादी मंत्र, पवमान सूक्त, वरुण मंत्र, श्रीसूक्त आदी मंत्रांनी अभिषेक करावा. मंडपात पूर्वेला विष्णूची पूजा करावी. हवन मंत्रांनी अग्नी, सोम व पुरुषोत्तम यांच्यासाठी हवन करावे. प्रणवयुक्त द्वादशाक्षर मंत्रांनी पूर्णाहुती द्यावी. अष्टदिशांना अष्टकलश व मध्य व एका कलशाची स्थापना करून त्यामुळे देवांना आव्हान करावे. पद्म, महापद्म, मकर, कूर्मा, कुमुद, आनंद, पद्म, शंख व मध्यम पद्मिनी अशा 9 देवता होत. पूर्वेपासून ईशान्येपर्यंत एक एक कोनात एक एक वीट स्थापावी. विमलादी शक्तींचा न्यास करावा. अंगिरा ऋषींनी कन्या इष्टका याची मी प्रतिमा प्रतिष्ठा करीत आहे. हे कार्य सिद्धीस जावो अशी प्रार्थना करावी. मध्य कलशावर भगवान नारायण व लक्ष्मी यांना स्थापना करावी. तसेच तांब्याच्या पात्रात पृथ्वीची स्थापना करावी व तिची प्रार्थना करावी. हा विधी गर्भाधान म्हणून ओळखला जातो. या प्रसंगी गोदान, वस्त्रदान, अन्नदान करतात. मंदिराच्या उंचीनुसार पीठ तयार करतात व या सर्व कार्यात मी देव मंदिर बनवित आहे हा भाव ठेवावा. हयग्रीव वर्णन करतात की ज्या चौकोनावर मंदिर बनवायचे त्याचे 16 भाग बनवावे. मधल्या भागात गर्भ निश्चित करावा. भोवतीच्या 12 भागांच्या सीमेवर भिंती उभाराव्यात. मंदिराचे शिखर भिंतीच्या दुप्पट उंचीचे असावे. मंदिराला पुढील भागही शिखरासारखा करावा. पुढील सभामंडप मंदिराच्या दुप्पट असावा. गर्भगृहाचा प्रमाण मुख्य मंडप व जगमोहन मंडप असावा. मूर्तीच्या प्रमाण पिंडी बनवावी. रथमार्ग गर्भगृहाचा 8व्या भागाचा मापात असावा. 3 स्थळावर बामांची स्थापना करावी. शिखरांच्या अर्ध्या भागावर सिंह प्रतिमा असावी. शिखराच्या चार भागातील दोघांना शुक्रनास म्हणतात. त्यावर वेद, त्यावर अमलासार नावाची कंठसहित कलवैदिल शोभेल असा बनवावा. दरवाजाच्या वर वृक्षाच्या 2 शाखा खोदाव्यात. 2 चतुरांश 4 द्वापाल निर्मवी. चंड, प्रचंड, विवस्वेत, वक्स्तंड दिग्गज अभिषेक करीत असत आहेत अशी लक्ष्मीची मूर्ती असावी. प्रसादाच्या गोपुराची उंची प्रसादाच्या चतुरांश असावी. विष्णू मंदिरासमोर गरुड मंडप व भौमती धाम तयार करावे. भगवंताच्या मूर्तीभोवती 10 अवतारांच्या मूर्ती बनवाव्यात. पूर्वेला वराह, आग्नेयेला परशुराम, दक्षिणेस नृसिंह, नैऋत्येस श्रीराम, पश्चिमेस श्रीधर, वायव्येस वामन, उत्तरेस हयग्रीव व ईशान्येस वासुदेव यांच्या प्रतिमा स्थापाव्या.